अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या स्वामींकडे साकड कसे घालावे, आपल्या मनातील इच्छा स्वामींना कशी सांगावी, स्वामींकडे कसे मागावे याबद्दलची माहिती आणि आपण साकड कसे घातले गेले पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्या स्वामी भक्तांना, जे कोणी आपल्या स्वामींची सेवा करतं त्या सर्व सेवेकरांना नेहमी म्हणजे शक्यतो नेहमीच हा प्रश्न पडतो आणि तो म्हणजे की आम्ही स्वामींची सेवा तर करतो आहे, भक्ती करतो आहे, मंत्र जप सगळं करतो आहे, पारायण करतो आहे, स्तोत्र वाचतो आहे, रोजची नित्यसेवा करतो आहे, आम्ही खूप काही करतो आहे, तरी पण आम्ही स्वामींना मागणे जे करतो आहे ते पूर्ण होत नाही. तर आपल्या स्वामींना आपण कसे आपले मागणे सांगितले पाहिजे, स्वामींकडे कशा प्रकारे आपली इच्छा जी आहे ती आपण मागितली पाहिजे, तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हे प्रश्न जे आहेत ना हे आपल्या स्वामी भक्तांना नेहमी पडत असतात आणि सर्व सेवेकरी हे विचारतात की मी हा हा उपाय एवढ्या दिवसांपासून करते आहे, ते करते आहे, पण तरी पण अजून माझी इच्छा पूर्ण होत नाहीये, मला जो त्रास आहे तो होतोच आहे, तर माझ्या ज्या समस्या आहेत त्या सुटत नाहीये, माझ्या अडचणी अजून सुद्धा दूर होत नाहीये. आपण जेव्हा कुठली पण देवाची गोष्ट करतो ना तर ती नियमांनी होणं हे खूप गरजेचं आहे. उगाचच आपल्याला अर्धवट माहिती आहे आणि म्हणून करायचं म्हणून करायचं याला काही अर्थ नाहीये, मग आपला वेळ वाया जातो, पण आपल्याला पाहिजे ते आहे ते कधीच मिळत नाही. त्यामुळे तुम्ही जी गोष्ट आहे ती थोडीफार का होईना थोडीशी करा, पण ती नियमांनी करा आणि नियमांनी केली तरच त्याचं जे इच्छित फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. आपल्या मनामधली इच्छा जी आहे ती स्वामींना कशी सांगावी, स्वामींना साकड कसं घालावं, तर यासाठी मी तुम्हाला एक अतिशय सोपा उपाय सांगणार आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर, स्वामींच्या मूर्तीसमोर बसून सुद्धा ही गोष्ट करू शकतात आणि यासाठी बंधन असे काहीही नाहीये, फार असे कडक नियम काही मी तुम्हाला असं बिलकुल सांगणार नाहीये. अगदी सोपी गोष्ट आहे, पण ही गोष्ट करणं खूप गरजेचं आहे. हे बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या देवघरामध्ये एक स्वामींची मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कोणीतरी आपल्या सोबत आहे याची आपल्याला नेहमी जाणीव होत असते आणि स्वामींचं वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्यावर कधी अशी वेळ सुद्धा येऊ शकते की त्यावेळेस आपल्यासोबत कोणीच नसेल, पण आपले स्वामी आपल्यासोबत असतात. तर त्यामुळे एक छोटासा का होईना फोटो किंवा स्वामींची मूर्ती ही तुमच्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. तर तुम्हाला तुमची इच्छा स्वामींना सांगण्यासाठी, तुम्हाला साकड घालण्यासाठी फक्त तुमच्या देवघरातील जे स्वामींचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे तिथे त्यासमोरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण बसा, तुमच्या देवाऱ्यासमोर हरकत नाही, केव्हाही बसा. सगळ्यात पहिले तुम्हाला देव्हाऱ्यासमोर बसल्यानंतर आपल्या स्वामींना तुम्हाला मुजरा करायचा आहे. मुजरा कसा करायचा आहे याबद्दलचा सुद्धा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुम्हाला अशा प्रकारे मुद्रा करायची आहे. खाली वाकून नाक तुम्हाला जमिनीला घासायचं आहे आणि एक हात मागे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे. सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. मुजरा केल्यानंतर आपले दोघी हात तुम्हाला जोडायचे आहे आणि तुम्हाला त्यानंतर स्वामींना साकडे घालायचे आहे. तुम्हाला मनातील जी पण काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून टाकायचं आहे. अगदी आपण आपल्या घरातल्या व्यक्तींशी बोलतो, आपण आपल्या आई वडिलांशी बोलतो, जवळच्या व्यक्तींशी जसं आपण बोलतो ना, अगदी मनापासून एखाद्या म्हणजे जे पण काही आहे आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला जसं सांगतो की मनापासून जे येईल ते अगदी तुम्ही याच वाक्यामध्ये सांगितलं पाहिजे, असंच झालं पाहिजे असं नाहीये. जी पण काही अडचण आहे किंवा काही तुम्हाला मागायची असेल, कुठली इच्छा तुम्हाला मनापासून सांगायची आहे तर तुम्ही सांगा, हे स्वामी, मी एवढ्या दिवसांपासून असे प्रयत्न करत आहे पण मला माझ्या या गोष्टींमध्ये यश मिळत नाही, माझ्या अशी अशी मनापासून इच्छा आहे, हे असं जे पण काही आहे ना ते तुम्ही अगदी तुमच्या साध्या भाषेमध्ये तुम्हाला स्वामींसमोर हात जोडून सांगायचे आहे आणि मला या संकटातून बाहेर काढा, मला काहीतरी मार्ग दाखवा, हे माझ्यावर जे हे संकट आलेलं आहे ते संकट पेलण्याची, ते संकट झेलण्याची मला शक्ती द्या, असं तुम्हाला अगदी मनापासून जे तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. हे साकडे किंवा मागणे जे आहे ना ते तुम्ही स्वामींच्या मठामध्ये जाऊन, स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन सुद्धा करू शकतात, हरकत नाहीये. <clears throat> जवळपास स्वामींचा मठ असेल तर तिथे नक्की जा, कारण मी तुम्हाला नेहमी सांगते मंदिरामध्ये जेवढी सकारात्मकता असते ना तर तेवढी आपल्या घरामध्ये नसते. कारण आपण आपल्या घरामध्ये राहतो, खातो, झोपतो, तिथे आपलं टॉयलेट असतं, बाथरूम असतं, हे सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. तर त्यामुळे घरामध्ये तेवढी सकारात्मकता नसते. मंदिरामध्ये हेच तुम्ही स्वामींच्या मठामध्ये बघा, आपण सर्व सेवेकरांना माहिती, सकाळी 8ची आरती असते, त्यानंतर संध्याकाळी 6ची आरती असते, यासोबतच सकाळी 10ची सुद्धा आरती असते. तर अशा या दिवसभरामध्ये 3 ते 4 आरती ज्या आहेत त्या आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये नित्यनियमाने होत असतात. जेव्हा काही अमुक एक दिवस असतात तेव्हा पारायण होत असतात, <clears throat> मंत्र जप हे मोठ्या मोठ्याने तिथे होत असतात. तर त्यामुळे त्या ठिकाणी वातावरण जे आहे ना ते खूप सकारात्मक असतं आणि एकाच वेळेस हजारो लोक तिथे मंत्र जप करत असतात. तर त्यामुळे तेवढी सकारात्मकता आपल्या घरामध्ये येणं शक्य नसतं. <coughs> सॉरी. म्हणून तुम्ही कुठल्याही स्वामींच्या मठामध्ये जरी जाऊन तुम्ही ही गोष्ट केली तरी हरकत नाहीये. जवळपास केंद्र नाहीये, मठ नाही, तुम्ही हरकत नाही, मग तुम्ही घरी बसून सुद्धा हा जो उपाय आहे हा करू शकता. आणि शक्यतो तुम्ही गुरुवार हा स्वामींचा आवडीचा दिवस आहे, तर त्यामुळे तुम्ही शक्यतो साकड जे आहे स्वामींना तुम्हाला काही साकड घालण्याची इच्छा आहे, मागणे तुम्हाला काही सांगायचे आहे तर ते गुरुवारच्या दिवशी केलेलं अधिक उत्तम. तर आता हे झालं अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला स्वामींना साकड कसं घालायचं आहे, मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींना कसं तुम्ही विनवणी करायची आहे याबद्दलची माहिती. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे खूप लोक चूक करतात ती म्हणजे रोज रोज तेच तेच गोष्टी मागण्याची बिलकुल गरज नाहीये.
स्वामींना रोज तेच मागण्याची गरज नसते, कारण स्वामी हे परब्रह्म आहे, परमात्मा आहे. त्यांना सगळं काही माहीत असतं की आपल्या मनामध्ये कुठेतरी काय खंत असते हे आपल्या स्वामींना, की आपल्याला काय पाहिजे आहे, आपण कुठल्या गोष्टीसाठी तळमळतो आहे हे आपल्या स्वामींना सगळं माहीत असतं. त्यामुळे आपल्याला जे बोलायचं असतं ते आपल्या स्वामींना मनातलं जेव्हा काही सांगायचं असतं ना ते तुम्ही ह्या पद्धतीने सांगा. पण स्वामींना आपल्या मनातली गोष्ट जी आहे ना ती तुम्ही सारखी सारखी रोज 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 देवाकडे तेच तेच मागू नका. आपण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, ठीक आहे. आपण वागलं कसं पाहिजे, आपण काय चांगलं वागतोय काय वाईट वागतोय हे आपल्याला माहीत असतं. एखादी गोष्ट जेव्हा आपण चुकीची करतो तेव्हा आपल्याला माहीत असतं की ही गोष्ट चुकीची आहे, पण तरी आपण ती करत असतो. तर आपल्या वागण्यात सुद्धा, आपल्या आचरणात सुद्धा आपल्याला काही बदल घडवणं हे गरजेचं असतं. आणि कोणाला काय द्यायचं आहे, कोणाला किती एखादी गोष्ट किती प्रमाणात द्यायची आहे हे आपल्या स्वामींना माहीत असतं. त्यामुळे लक्षात घ्या, रोज रोज तुम्हाला साकड घालण्याची, रोज रोज देवाकडे मागणं मागण्याची काही गरज नाहीये. आपण काय करतो, जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपण देवाला रोज विनवण्या करतो की देवा माझं हे दुःख जाऊ दे, मला ही गोष्ट मिळू दे. आणि जेव्हा आपल्याला ती गोष्ट मिळते तेव्हा आपण देवाला विसरून जातो. ही गोष्ट तितकीच खरी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्यात चांगली गोष्ट सुद्धा घडली तरी तुम्ही स्वामींना आनंदाने सगळं सांगा की आज माझ्यासोबत अशी गोष्ट घडलेली आहे, मी खूप आनंदी आहे. फक्त दुःख त्यांना का सांगायचं? आपण जसं त्यांना काही दुःख सांगतो त्याचप्रमाणे जो आनंद आपल्या आयुष्यामध्ये आलेला असतो हा त्यांच्यामुळे झालेला असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं येतं ते पण तुम्ही स्वामींना सांगा, जे काही वाईट असतं ते पण तुम्ही सांगा. किती द्यायचं आहे, कोणाला कधी द्यायचं आहे, किती प्रमाणामध्ये द्यायचं आहे हे आपले स्वामी ठरवत असतात. तर त्यामुळे सांगितल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमची मनातली इच्छा आपल्या स्वामींना सांगा, नक्कीच ते पूर्ण करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनापासून केलेली भक्ती ही नेहमी आपल्या स्वामींना आवडत असते. तुम्ही 2-2 तास बसताय पण तुमचं अजिबात वाचण्याकडे लक्ष नाही, तुम्ही एखादी पूजा अर्चा काहीतरी करताय, 2-2 3-3 तास तुम्ही वाचत बसताय पण तुमचं पूजेकडे लक्ष नाही, लक्ष कुठेतरी भलतीकडेच आहे. या उलटच तुम्ही जर फक्त 5 मिनिटं 108 वेळेस तुम्ही स्वामी समर्थ मंत्राचा जप करताय, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करताय किंवा तुम्ही तारक मंत्र म्हणताय, पण तुम्ही 5च मिनिटं सेवा करताय, ती अगदी मनापासून करताय, याला खूप महत्व आहे. मनापासून भक्ती जी आपण करतो ना, मनापासून जी सेवा करतो ना, त्यासाठीच आपले जे गुरु आहेत ते वाट बघत असतात. अशा भक्तांचीच त्यांना गरज असते. तर त्यामुळे ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे जे कोणी म्हणतात ना की ताई मला स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे पण मला वेळ मिळत नाही, आपण का 5 मिनिटं सुद्धा नाही काढू शकत का? आपण आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये 5 मिनिटं तर नक्कीच काढू शकतो. 5 मिनिटं तुम्ही अशा प्रकारे रोज स्वामींची सेवा करा, रोज फक्त स्वामींचा जप करा, त्यांना मुजरा करा, येता जाता फक्त स्वामींकडे बघा, त्यांना मुजरा करा, एवढी सुद्धा सेवा.